दार उघड बये, दार उघड.
सालाबादाप्रमाणे यंदाही भुसावळातील सुप्रसिद्ध नगरसेवक महाजन परिवारातर्फे भव्य आणि दिमाखदार अशा हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन. यासोबतच होम मिनिस्टर सादर करते सिने अभिनेते व विनोदी कलाकार माननीय जयवंत भालेकर आपल्या भुसावळ शहरात. रंगणार खेळ पैठणीचा, लकी ड्रॉ व इतर आकर्षक बक्षिसांचा देखील होणार वर्षाव. चला तर मग वाट कसली बघताय? रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता या शिव कॉलनी भुसावळात.
चुकून जर कोणाला निमंत्रण पत्रिका राहिली असेल तरी माझा हे दोन शब्दच पत्रिका समजून सर्वांनी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, सर्वांनी हजर राहावे.
सर्वांनी आवर्जून या.
कार्यक्रमामध्ये केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, आपल्या जामनेरच्या नगराध्यक्ष साधनाताई महाजन व आपल्या प्रतिष्ठा मंडळाच्या अध्यक्ष रजनीताई सावकारे,
सोनल महाजन आणि रमाकांत महाजन हे दोघंही खूप मेहनत घेतात. हळदी कुंकू हा कार्यक्रम खूप चांगला व्हायला पाहिजे यासाठी
सर्व महिलांना ही विनंती की त्यांनी त्या दिवशी सगळ्यांनी वेळेवर हजर राहून स्वतःही त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आणि वेळेवर यायचं.
हेच आमचं सर्वांना जाहीर आमंत्रण.
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व.
आजच्या पत्रकार परिषदेबद्दल महत्त्व असं की सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही हळदी कुंकू सोहळा सख्यांचा हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतो. ह्या वर्षी देखील आम्ही तसाच सोहळा सर्व माझ्या प्रभाग क्रमांक चोवीसमधील महिला व माता भगिनीसाठी आयोजित केलेला आहे. दरवर्षी सगळ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, खूप छान एन्जॉय करतात. मी आता तरी सर्व महिलांना एक सांगेल की ह्या वर्षी देखील तुम्ही माझ्या या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. चुकून जर कोणाला निमंत्रण पत्रिका राहिली असेल तरी माझा हे दोन शब्दच पत्रिका समजून सर्वांनी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, सर्वांनी हजर राहावे. आपल्या कार्यक्रमाचे जे रूपरेषा आहे, जे आपण आयोजन केलेले आहे सर्व विविध खेळ, ते आपण एन्जॉय करावे.
अ, ताई, अ, किती प्रयत्न, कारण पाहिलं असता कार्यक्रममध्ये जवळजवळ दोन हजार ते अडीच हजार महिला असतात, किती अथक प्रयत्न संपूर्ण तुमच्या टीमचं असतं याच्यामध्ये आणि किती दिवसापासून लागतात कामाला?
हो, आम्ही हो, हळदी कुंकू म्हटलं म्हणजे जर आपण कमी महिलांचं जरी म्हटलं, दहा बारा म्हटलं तरी आपली आठ दिवसापासून तयारी असते. माझं हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजे दिवसेंदिवस वाढतच चालला तो आणि खरंच खूप छान सर्व महिलांची साथ भेटते आणि माझी संपूर्ण टीम खूप छानरित्या काम करते. आज हजार, दीड हजार, आज दीड ते दोन हजार महिला माझ्या कार्यक्रमाला हजर राहतात व कार्यक्रम खूप सुंदर बनवण्यास त्यांच्यामुळे मदत होते. सर्वांच्या सहकार्याने माझ्या संपूर्ण टीम व या सर्व महिलांच्या साथीने माझा कार्यक्रम खरंच खूप सुंदर होण्यामध्ये मला खूप मदत होते व छान असं स्वरूप येतं कार्यक्रमाला.
तर खेळ कोणकोणते होणार या ठिकाणी का महिलांचे?
हां, खेळ आम्ही एक हास्य कलाकार सिने अभिनेते जयवंत भालेराव यांना बोलवलेलं आहे, आमंत्रित केलेलं आहे त्यांना. ते त्यांच्याकडून विविध खेळ खेळवतील, जसं काही बिस्किट खाणे वगैरे, एक मिनिट गेम आहे, असे काही विविध प्रकारचे खेळ त्यांनी जे नियोजित केलेले असतील ते नक्कीच खेळवले जाणार आहे व भरपूर बक्षिसे असं तिथे ठेवलेले आहेत. पैठणी पाच आपण लकी ड्रॉच्या पैठण्या काढणार आहोत. असे विविध आकर्षक बक्षिसं सर्वांनी येऊन जिंकावे. आपण संसारामधून थोडासा वेळ आपल्यासाठी काढावा व या सगळ्या बक्षिसांचा आनंद घ्यावा, खेळाचा आनंद घ्यावा, हे मी सर्व महिलांना आवाहन करेन.
यातून किती आनंद मिळतो तुम्हाला सर्वांना?
मला तर आम्ही खरं तर ह्या कार्यक्रमाची आमची दोन महिन्याआधीपासूनच तयारी सुरू असते. काय वाण घ्यायचं, कोणाला कसं काय करायचं, आमचं नियोजन कसं करायचं, वाण केव्हा द्यायचं, असं सर्वच नियोजन असतं. पण हा कार्यक्रम जेव्हा सक्सेस होत जातो, म्हणजे त्याचं स्वरूप जेव्हा पूर्णतः होत जातं, त्या सर्व महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आमच्या चेहऱ्यावरचा आनंद डबल होत असतो आणि सगळ्यात आमच्या सर्व टीमच खूप छान एन्जॉय करते. सगळ्या महिलांना खेळ काम म्हणजे काम करताना बघून किंवा त्यांना खेळताना बघून सगळं खूप छान खूप छान एन्जॉय करतात सर्व महिला व आमच्या सर्व टीम पण त्याच्याचमुळे मला असं घट्ट पकडून धरलेलं आहे त्यांनी सर्वांनी, यांच्याचमुळे माझा कार्यक्रम चे स्वरूप छान होतात.
काय सांगाल प्रभागाच्या महिलांना, काय आव्हान कराल?
माझ्या प्रभाग क्रमांक चोवीसमधील महिलांना मी एकच विनंती करेल, माझा प्रभाग खरंच खूप मोठा आहे, या कारणाने चुकून कोणाला नाही निमंत्रण केलं असणार तर प्लीज त्यापासून मी खरंच मनापासून खंत माफी मागते. पण म्हण आणि मी तुम्हाला आता येत्या रविवारी दोन फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तरी सर्वांनी आवर्जून या कार्यक्रमाला यावे व आपण भरपूर भरपूर बक्षिसं जिंकावे.
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व.
आजच्या पत्रकार परिषदेबद्दल महत्त्व असं की सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही हळदी कुंकू सोहळा सख्यांचा हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतो. ह्या वर्षी देखील आम्ही तसाच सोहळा सर्व माझ्या प्रभाग क्रमांक चोवीसमधील महिला व माता भगिनीसाठी आयोजित केलेला आहे.
दरवर्षी सगळ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, खूप छान एन्जॉय करतात. मी आता तरी सर्व महिलांना एक सांगेल की ह्या वर्षी देखील तुम्ही माझ्या या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. चुकून जर कोणाला निमंत्रण पत्रिका राहिली असेल तरी माझा हे दोन शब्दच पत्रिका समजून सर्वांनी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सर्वांनी हजर राहावे. आपल्या कार्यक्रमाचे जे रूपरेषा आहे, जे आपण आयोजन केलेले आहे सर्व विविध खेळ, ते आपण एन्जॉय करावे.
अ, ताई, अ, किती प्रयत्न, कारण पाहिलं असता कार्यक्रममध्ये जवळजवळ दोन हजार ते अडीच हजार महिला असतात, किती अथक प्रयत्न संपूर्ण तुमच्या टीमचं असतं याच्यामध्ये आणि किती दिवसापासून लागतात कामाला?
हो, आम्ही हो, हळदी कुंकू म्हटलं म्हणजे जर आपण कमी महिलांचं जरी म्हटलं, दहा बारा म्हटलं तरी आपली आठ दिवसापासून तयारी असते. माझं हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजे दिवसेंदिवस वाढतच चालला तो आणि खरंच खूप छान सर्व महिलांची साथ भेटते आणि माझी संपूर्ण टीम खूप छानरित्या काम करते. आज हजार दीड हजार आज दीड ते दोन हजार महिला माझ्या कार्यक्रमाला हजर राहतात व कार्यक्रम खूप सुंदर बनवण्यास त्यांच्यामुळे मदत होते. सर्वांच्या सहकार्याने माझ्या संपूर्ण टीम व या सर्व महिलांच्या साथीने माझा कार्यक्रम खरंच खूप सुंदर होण्यामध्ये मला खूप मदत होते व छान असं स्वरूप येतं कार्यक्रमाला.
तर खेळ कोणकोणते होणार या ठिकाणी का महिलांचे?
हां, खेळ आम्ही एक हास्य कलाकार सिने अभिनेते जयवंत भालेराव यांना बोलवलेलं आहे, आमंत्रित केलेलं आहे त्यांना. ते त्यांच्याकडून विविध खेळ खेळवतील, जसं काही बिस्किट खाणे वगैरे, एक मिनिट गेम आहे, असे काही विविध प्रकारचे खेळ त्यांनी जे नियोजित केलेले असतील ते नक्कीच खेळवले जाणार आहे व भरपूर बक्षिसे असे तिथे ठेवलेले आहेत. पैठणी पाच आपण लकी ड्रॉच्या पैठण्या काढणार आहोत. असे विविध आकर्षक बक्षिसं सर्वांनी येऊन जिंकावे. आपण संसारामधून थोडासा वेळ आपल्यासाठी काढावा व या सगळ्या बक्षिसांचा आनंद घ्यावा, खेळाचा आनंद घ्यावा, हे मी सर्व महिलांना आवाहन करेन.
यातून किती आनंद मिळतो तुम्हाला सर्वांना?
मला तर आम्ही खरं तर ह्या कार्यक्रमाची आमची दोन महिन्याआधीपासूनच तयारी सुरू असते. काय वाण घ्यायचं, कोणाला कसं काय करायचं, आमचं नियोजन कसं करायचं, वाण केव्हा द्यायचं, असं सर्वच नियोजन असतं. पण हा कार्यक्रम जेव्हा सक्सेस होत जातो, म्हणजे त्याचं स्वरूप जेव्हा पूर्णतः होत जातं, त्या सर्व महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आमच्या चेहऱ्यावरचा आनंद डबल होत असतो आणि सगळे आमच्या सर्व टीमच खूप छान एन्जॉय करते. सगळ्या महिलांना खेळ काम म्हणजे काम करताना बघून किंवा त्यांना खेळताना बघून सगळं खूप छान खूप छान एन्जॉय करतात सर्व महिला व आमच्या सर्व टीम पण त्याच्याचमुळे मला असं घट्ट पकडून धरलेलं आहे त्यांनी सर्वांनी, यांच्याचमुळे माझा कार्यक्रम चे स्वरूप छान होतं.
काय सांगाल प्रभागाच्या महिलांना, काय आव्हान कराल?
माझ्या प्रभाग क्रमांक चोवीसमधील महिलांना मी एकच विनंती करेल, माझा प्रभाग खरंच खूप मोठा आहे, या कारणाने चुकून कोणाला नाही निमंत्रण केलं असणार तर प्लीज त्यापासून मी खरंच मनापासून खंत माफी मागते. पण म्हण आणि मी तुम्हाला आता येत्या रविवारी दोन फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी सर्वांनी आवर्जून या कार्यक्रमाला यावे व आपण भरपूर भरपूर बक्षिसं जिंकावे.
कार्यक्रम हा दरच वर्षी खूप छान होत असतो आणि सोनलताई महाजन व बापूदादा महाजन यांचा खरं तर उद्देश एकच असतो की महिलांनी एक दिवस स्वतःसाठी काढावा, चांगल्या विचारांची देवाणघेवाणसाठीच महिलांनी एकत्र यावं हे उद्देश असतो. वस्तू तर एक समजा आपली एक दरवर्षी आपण देतो हळदी कुंकवाला म्हणून ते एक असतं, पण चांगल्या विचारांची आणि महिलांनी एक दिवस आपल्या स्वतःसाठी जगावा यासाठी खरा तर हा कार्यक्रम असतो. कार्यक्रमामध्ये विविध खेळ असतात, तर महिलांना जेवणाची सुद्धा व्यवस्था असते, म्हणून महिलांनी पूर्ण वेळ थांबावं या ठिकाणी, यासाठी हा कार्यक्रम खरंच खूप मोठा आणि खूप एन्जॉय महिलांचा व्हावा यासाठी ठेवलेला असतो.
कार्यक्रमाला प्रमुख अतिथी पाहुणे कोण असतील?
कार्यक्रमामध्ये केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, आपल्या जामनेरच्या नगराध्यक्ष साधनाताई महाजन व आपल्या प्रतिष्ठा मंडळाच्या अध्यक्ष रजनीताई सावकारे तसंच समाजसेविका संगीता भाभी या उपस्थित राहणार आहेत व त्याच्यासोबतच सर्व नगरसेवकांनाही बोलवून आमंत्रण देण्यात आलेलं आहे व त्याही येतील.
यंदा किती महिला या ठिकाणी उपस्थिती असतील?
कार्यक्रमामध्ये दोन ते अडीच हजार महिला उपस्थित असतात दरच वर्षी आणि खूप छान प्रकारे हा कार्यक्रम दरच वर्षी खूप छान होतो. याही वर्षी तशीच महिलांचं म्हणजे पत्रिका पोचायच्या आधी महिलांचं तारीखही विचारणं चालू होतं, त्याच्यामुळे ह्याही वर्षी जास्तीत जास्त महिला उपस्थित राहतील असं वाटतंय.
किती प्रयत्न असतो त्या संपूर्ण कार्यक्रम, जेव्हा संपूर्ण आपण म्हणतो कार्यक्रम संपला, आपण म्हणतो भांड्यात जीव पडला, त्यावेळेस कसा आनंद असतो?
खूप आनंद जेव्हा महिला त्या ठिकाणी गेम खेळतात व गेम खेळून जे बक्षिसं त्या मिळवतात, लकी ड्रॉचे वेगळ्या पैठण्या असतात आणि गेमचे वेगळे बक्षिसं असतात, पुन्हा हळदी कुंकवाचं वाण असतं, त्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर इतका आनंद असतो की तो आनंद बघून आम्हालाही सर्व संपूर्ण टीमला जे आम्ही महिन्याभरापासून तयारी करत असतो तर तोही आनंद आम्हाला मिळतो. व ह्यावर्षी आम्ही अजून एक प्रयत्न केलेला आहे की आमच्या ग्रुपने सावित्रीमाईंवर एक थोडासा छोटासा ॲक्ट ठेवलेला आहे जिजामातांवर, तर तो पण ॲक्ट आम्ही महिनाभरापासून प्रॅक्टिस करतोय. जिजाऊंची थोडी तरी आपण महिलांना की आधीच्या महिला ज्या होत्या त्यांनी किती शूर वीर अशा महिला होत्या, आपणही त्यांच्या बरोबरीने म्हणजे अक्षरशः अंगावर काटे उभे राहतील असा ॲक्ट तयार केलेला आहे. सात मिनिटांचाच आहे.
स्वतः तुम्ही संपूर्ण महिला करणार आहेत?
हो, आमच्या शिवरत्न प्रतिष्ठाच्या ज्या ग्रुप आहे आमचा त्यांनीच आम्ही हा ॲक्ट बसवलेला आहे.
अच्छा, चला, शेवटचा प्रश्न, महिलांना काय आव्हान कराल प्रभागातील?
वार्ड क्रमांक चोवीससाठी खरं तर हा कार्यक्रम आहे. तर महिलांनी पत्रिका सोनलताईने पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, स्वतःही गेले आहेत, दोन महिलांना घरोघरी पाठवलेला आहे. तर सगळ्यांनी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा व पत्रिका मिळालेली नसेल तर हे आवाहन त्यांनी की आता हे आमंत्रणच आहे हे समजावं व सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढीच विनंती करते.
प्रभाग क्रमांक चोवीसचा आमचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. सोनल महाजन आणि रमाकांत महाजन हे दोघंही खूप मेहनत घेतात. हळदी कुंकू हा कार्यक्रम खूप चांगला व्हायला पाहिजे यासाठी. आणि दरवर्षी एवढ्या बाया येतात आणि सगळ्या महिलांचा खूप छान सहभाग राहतो. आमची टीमही खूप छान सहभाग करते. आम्ही दोन महिने झाले ह्या कार्यक्रम छान होण्यासाठी हा का पूर्ण प्रयत्न करतो आहे हे. आणि सगळ्यांना एन्जॉय चांगला व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी चांगलं शिस्तबद्ध सगळा कार्यक्रम व्हायला पाहिजे. तसं आम्ही प्रयत्न करू, तसं थोडासा प्रयत्न बायांनी करायला पाहिजे किंवा महिलांनी करायला पाहिजे, एवढीच विनंती आहे. आणि सोनलनी सगळ्यांना आमंत्रण दिलेलंच आहे, पण चुकून जर राहिलं असेल तर हे आमंत्रण समजून तुम्ही सगळेजण नक्की या आणि येतीलच ही खात्रीच आहे, कारण की ती मैत्रिणीसारखीच सगळ्यांसोबत राहते, त्यामुळे तिच्या कार्यक्रमाची सगळेच वाट बघतात आणि सगळेजण येतील याची आम्हाला खात्री आहे.
आमचा हा दोन तारखेला जो हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे सोनलताईने, तो कार्यक्रम विजय यशस्वी होण्यासाठी ज जेवढी आम्ही प्रयत्न करतोय तेवढाच महिलांनाचाही आम्हाला सपोर्ट हवा आहे. आणि त्याच्यासाठी जो आम्ही टाईम दिलेला आहे, पाच वाजेचा टाईम ठेवलेला आहे, तर महिलांनी त्या वेळेत येऊन तुम्ही जेवढ्या लवकर येणार तेवढा तो कार्यक्रम आपला लवकर चालू होईल आणि तुम्हाला तेवढे जास्तीत जास्त एन्जॉय करता येईल, प्रत्येक खेळामध्ये सहभागी होता येईल आणि तेवढाच आपला कार्यक्रम तो फुलून दिसेल. याच्यासाठी सर्व महिलांना ही विनंती की त्यांनी त्या दिवशी सगळ्यांनी वेळेवर हजर राहून स्वतःही त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आणि वेळेवर यायचं.
सालाबादाप्रमाणे यंदाही भुसावळातील सुप्रसिद्ध नगरसेवक महाजन परिवारातर्फे भव्य आणि दिमागदार अशा हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन. यासोबतच होम मिनिस्टर सादर करते सिने अभिनेते व विनोदी कलाकार माननीय जयवंत भालेकर आपल्या भुसावळ शहरात. रंगणार खेळ पैठणीचा, लकी ड्रॉ व इतर आकर्षक बक्षिसांचा देखील होणार वर्षाव. चला तर मग वाट कसली बघताय? रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता या शिव कॉलनी भुसावळात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.